मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नसल्यानं आपण कृपया प्ले स्टोअरला जाऊन मोफत असलेलं मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करावं. लिंकवर क्लिक करावे. त्या ठिकाणी आपल्याला सर्वच बायोडाटा मोफत पाहता येतील. त्यातील एखादी स्थळ आपल्या परिचयाचं असेल किंवा आपल्याला मिळतं जुळतं वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. उगाचच कुठेही किंवा कोणाशीही संपर्क करत बसू नये. तिथे काही ग्रुपच्या जाहिराती दिसतील, त्यावर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. आपल्या ओळखीतील किंवा परिचयातील एखाद्या स्थळाचा विवाह जुळून येत असेल तर आम्हाला कळवा, म्हणजे बायोडाटा काढून टाकता येईल. बाकी कुठेही पैसे भरू नका, फसवणुकीपासून सावध राहा. कुठलाही व्यवसाय नसलेल्या मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. लग्न अक्षदाकडे नोंद झालेल्या बायोडाटांपैकी आजचा परिचय. सर्वसाधारण कुटुंबातील मुलगी असून धाराशिव जिल्ह्यातील आहे. त्याच भागातील किंवा जवळपासच्या तालुक्यातील स्थळ त्यांना हवं आहे. तेव्हा इतरांनी दूरच्या जिल्ह्यातील उगाच रिक्वेस्ट पाठवून स्वतःचा आणि इतरांचा वेळ वाया घालवू नये. हे सर्व मोफत आहे. ID क्रमांक 11140ला सर्च करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. प्ले स्टोअरला जाऊन आजच मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा किंवा खाली लिंकवर क्लिक करा. आमचे व्हॉट्सअप ग्रुप त्या ठिकाणी तुम्हाला दिसतीलच, ते जॉईन करा. सामाजिक सभ्यता व सुरक्षेच्या कारणास्तव स्क्रीनवर दिसणारा मजकूर आणि प्रत्यक्ष मजकूर यामध्ये फरक असू शकतो.